डोंगर मोठा असणारा उच्चार बांधलेला आहे, आकाश मार्गाने चाललेला आणि मुखाने असणारा जय राम श्रीराम जय जय राम, रामाच्या नामाचं भजन.
दिसे अति बळे बळवंत काही काळा दृष्टी नाविंत बाण कुण्या नामांकित सत्वर तेथे पळाला.
बाण देखून असणार, कोणता बाण देखला? नामांकित नामांकित. खरं तुम्हाला सांगायचं, हा जिथं नाम चालू असेल, देवाचं भजन चालू असेल, तिथं माणूस आवडीने येतो. आणि तिथं नाम नसेल तिथं नाही. महाराज आम्हाला नेमका कटाळा आमच्या माणसाला भजनाचा. लोखंडाचा बाण आहे महाराज, लोखंडाचा बाण, त्याच्यावर रामाच्या नावाचे ठसे. हनुमंतराय म्हणला माझ्या रामाचा बाण आहे, नामांकित बाण. हनुमंतराय आले,
होय रामदूत साचार युद्ध मांडले घोरांदर पर्वत घेऊन या सत्वर करावे असो हार जात असे.
भरत म्हणायला होय रामदूत साचार युद्ध मांडले घोरा अंदर. मोठे युद्ध कुठेतरी चाललेलं आहे. हा रामाचा दूत आहे, रामाचा सेवक आहे आणि शत्रूचा संहार करण्याकरता हा मोठा पर्वत घेऊन जातो.
प्रसंगे त्या पातला पुसवर्तांत व्हायला चौदा वर्षापाठी भेटला रामदाईला कृपाळुत्वे.
प्रसंगाने असणारे आज चौदा वर्ष झालेले आहेत. रामाची एकही गोष्ट माझ्या कानावर नाही, राम कुठं आहे ठाऊक नाही. सहजा सैती असणारा हा वानर समोर आलेला आहे. मग याला असताना आपण रामाचा वर्तमान विचारू.
श्रीराम दिनदयाळ राम भावार्थ मुकाळ राम सप्रेसनाळ प्रपाळ श्रीराम.
राम भावार्थ भूकाळू आहे, राम कृपेचा कृपाळू आहे आणि त्याचा वर्तांत
राम जीवाचे जीवन राम जीवाचे अंजन जीवी जीवा समाधान राम चिद्वन.
राम जीवाचा जलय जीवी जीवासे राम सर्वसे असता राम.
राम कथे विनेत बहु दिवस होते पीडित रामे कृपा करुण्या त्वरित कपी पर्वत पाठविला.
चौदा वर्ष झाले महाराज मी रामायण ऐकलं नाही, रामाची कथा ऐकली नाही. आज माझ्यावर कृपा केली रामाने, म्हणून हा वानर या ठिकाणी पाठवलेला आहे.
यासी पुस्तक पर्वती समग्र रमा राम कथा सविस्तर आम्हा सांगेल वानरा ती चतुर दिसत आहे.
ते हुशार दिसायला, बुद्धिवान दिसायला, चतुर दिसायला वानर, याला रामाचा वर्तमान विचारू आणि हे रामकथा आम्हाला सविस्तर सांगेल.
आयसे विचारणे म्हणी भरत सादर राम सर्वणी पुस्ता झाला तक्षणी प्रेमे करुणिया कपिसी.
एवढे परत मोरी गेले आणि प्रेमाने असणारे विचारायले काय विचारतात महाराज?
कोण कैसा आलासी कोठुनी पुची पर्वत काय म्हणून राम भेटे तुझ कैसे निकप करोनी बोलसी.
समोर जाऊन भरत म्हणले, का कुठून आला, कोण आहे, कसा आला, काय करायचंय तुला सांग.
राम कैसा कोठीन कोण तुझं कोपाया काय कारण कुठे पडला लक्ष्मण वानर गण कैसे.
राम कोठील कोण कुठे पडला सुमित्र, हा पर्वत न्यायचं तुला काय काम आहे? कुठला राम आहे, कुठं लक्ष्मण पडलेला आहे मला सांग.
कैसा बिभीषण शरणागत कोठे रावणाशी तुझं होत लक्ष्मण केवी झाला मूर्छित कोण हेतु तुझा युद्धासी.
कैसा बिभीषण शरणागत, कोण बिभीषण आहे, कुठं कोणाला शरण आलेला आहे, सविस्तर मला सांग.
कोण अर्था तू गेलासी पर्वत कशा लागी नेतोसी वेळोवेळा राम समरसी रामी तुम्हा सख्य कैसे.
अरे कशा करता पर्वत नेतोस, येळोवेळा घडी घडी रामाचं नाव घेतोस, रामाचं आणि तुझं सख्यतपण कसं झालं? कोण राम आहे बाबा?
हा समूह माझा संदेह तुवा छेदावा महाभाओ धनी उदास होता पाहो कथावंतो सांगता.
माझा एक संशय आहे, माझा एक संशय आहे. समोर माझा संदेह तो छेदावे महाभाऊ, माझा संशय हे दूर कर. का कुठला राम आहे, कोण राम आहे, कोण सुमित्र आहे, कोण भरत आहे, हे परिपूर्ण मला सांग बाबा.
तुझे मुखी राम समरण म्हणून तुझा आलो शरण पुढची घाल लोटांगण राम कथाला माझं सांग.
तुझ्या मुखी राम समरण म्हणून तुझा आलो शरण. एवढं म्हणले भरताना लोटांगण घातला हनुमंताच्या मोरी.
भरत पूर्णाचा संपूर्ण प्रेमे बांधिला कपिनंदन न ओळखावी भरत चिन्ह राम म्हणून या उपवासी.
भरत पिरमाचा असणारा पिरमेच बांधीला कपिनंदन हनुमंतराला पिरमामध्ये घेऊन हो महाराज हनुमंतला गच्च उभं राहिले. काय सांगतात?
उपासा मिशे कपिनाथ श्रीरामे वर्णित सूक्ष्म सर्व गजानंत सदोगीत सांगती.
हो कृपेचे कौल आहे भरताना सदोगत असताना संपूर्ण रामायण सांगायचंय. सांगू की नको, सांगू की नको म्हणले का? नरड्याला हात लावलो, गळ्याला हात लावलो, काय झालं महाराज?
किती नेनतेपणे घेतल्या टीकाची प्रेम धाविसी जगाशी जैसा ठकविती तो मदसी चालेना.
ए का अरे किती का जगाला ठेविलं बाबा, माझ्यापाशी ठेविलं चालत नाही. किती लोटांगण घेतलं, किती हात जोडले, फसवायचे काम माझ्यापाशी करू नको.
उघड सर्वत्र ससी असोन विश्वास वेळा लाविसी जगत जगादिसी पाहता लपसी सुच्छत्वे.
उघड जगाशी असोने कोणाला दिसत नाही महाराज, कोणाला दिसत नाही. देव काय झाके झाकू नाही का? देव उघडाच आहे, देव सगळ्याला माहित आहे. दिसला का कोणाला? नाही. तुझ आहे तुझ्या पाशी म्हणून जागा भुललासी. सपनात आलं नाही महाराज देव, सपनात कोणाच्या? हा महाराज हिमालयामध्ये साडेचारशे वर्षाचे ऋषी आहेत आणि सपनात देव आला नाही. आणि देव काय झाकू नाही का? उघड देव आहे मात्र कोणाला दिसला नाही, मात्र मी ओळखल्याशिवाय.
जे जे पा जे जे पावा निघाले ते ते उघड नागवले, नागवे हळवीत केले हिंडविले दिगंती.
जे ते पाहावया निघाले ते उघडे नागविले हळहळीत केले. पाहायला गेले माणसं. महाराज म्हणले देव हो कसा पाहायचा आहे? म्हणले अंगावर कपडे ठेवायचे नाही. तुम्ही म्हणसाल का? हो परभणीच्या आले कोण नवागड म्हणून एक गड आहे, नागवेत महाराज नागवेत. म्हणले हे कशा करता हे नागवे? म्हणले देव पाहायला निघाले. तसेच हिंडवले तरी देव. चला महाराज,
एक आणि ते वर्जिले एक पाया खाऊ लागले, एकी तन सेवले पाहू लागले तुझ लागी.
तुला पाहण्याकरता किती प्रयत्न केले, किती प्रयत्न केले. अरे उपास धरले, उपास धरले. आता बार्शीचे बारा दिवस आहेत ना, वाढवा ते हनुमान जन्म जयंती, हनुमान जन्म असणार. म्हणजे एकच टाइम जेवायचं. अरे एड्या कशाला फसवतोस? सपनात येणार नाही देव. हो काही ना उपास धरू धरू उपास धरू धरू हाडायचे सापळे केले, मात्र देव सपनात नाही आला. काही म्हणले अशाने देव दिसत नाही उपास धरल्या. म्हणजे झाडाचा पाला खाऊता, कडुलिंबाचा पाला खाऊ खाऊ राहिले. त्याच्या अर्थ देवाला पाहायला करता
एका माता जटा भारा एकी वळविले शरीर, एक सेवित उदक मात्र एकी निरारी सांडिले.
एकाने शरीर वाळून टाकलं, नखाच्या चिमडी वाळल्या, जटा वाढल्या, चेक सापळा झाला, अन्नही खाईन पाणी पिईन. देव पाहण्यासाठी हनुमंतराय म्हणले सगळ्या जगाला फसवशील, माझ्याकडे फसवणं चालत नाही. मी तुला ओळखीतो, तुला वाटेल का ओळखीत नाही? चला महाराज,
एक झाले कांबरा एक चर्मछा धर, एका तरणाते शेजार एक सविस्तर नर केस.
एक वाघाच्या कातड्यावर झोपायले बसायले, जय राम श्रीराम जय जय राम म्हणायले. हा एक जणाचं आचरण करून काय देव पहा करता अनेक प्रयत्न, मात्र कोणाच्या स्वप्नात आला नाही.
एक झाले की बोलके दंडी मुंडी भगवे सुडके, एकी वेळले फडके एक बोलके अति चतुर.
एक झाले ती बोडके दंडी मुंडी भगवे सुडके. महाराज भगवे आणि बोडके आपल्या जवळ आहे का आश्रम? बाळापूरला होतं पलीकडे काय गोपाल कृष्ण म्हणून हा फेडरेशन मध्ये नाही राहिले आता तिथं.
आयसे पाती तुझ लागी
या इकडे माहोरकडे गेले की सगळे भगवे. हे कशा करता भगवे झाले, कशा करता बोडके झाले? एकाने केस डोसक्याला ठुले नाही देव पाहण्याकरता, एकानं भगव्याच अंगावर कपडे केले कशा करता? देव पाहण्याकरता. नाही देव दिसला मला.
आयसे पाहती तुझ लागी सर्वताना दिसते जगी, असून त्याच्या सर्वांगी भ्रमण वेगी करविसी.
ऐसे पाहती जगी असो त्याच्या सर्वांगी, भरम जगाशी करीशी. भरमान जगाशी करतोस तो. अरे त्याच्या अंगात तर देव आहे. महाराज कळालं नाही? कळालं असेल ना देव तुम्हाला आपल्या शरीरात आहे म्हणून का नाही? हा महाराज, जर तो देव गेला की भारताचा शिक्का कपाळाला लागला, जाळायले ढण ढण तरी ते मायो म्हणीन, बापूय म्हणीन, पोळाले म्हणीन.
ते
आणि देव आहे तो मुंगी चावू द्या, मुंगी शरीराला कळते की नाही? मग मुंगी चावलेली कळते त्यावेळेस देव आहे ना. मग देव सर्व अंगी आहे. आता माणसं देव पाहण्यासाठी किती येडे झाले, किती वया झाल्या. कोणी गंडे मुंडे भगवे सुटके, कोणी नागवे, कोणी बोडके. देव सापडले का हनुमंतराय भरताले सगळे किती नाटक कर, मी तुला हलू देणार नाही चला.
ते मदशीला चले मत मी जाणत असे समस्त, लपलासी जेथ तेथ मी समस्त सांगेन.
हो कोणालाही फसव, माझ्यापाशी हे लपंडाव चालत नाही. ज्या ज्या ठिकाणी लपला असते ते मी सांगतो तुला.
पाहत्या बेनेला पशी कापुडी वेळा लाविसी, ते की पाहणे होऊन राशीचे कोणाशी लक्षणा.
पाहत्या भेने लपसी जगी वेड लाविशी, सखी पाहणे होऊन राहसे. अहो पाणी होऊन राहतोस, पाणी होऊन किती जागा तुझ्या लपायच्या, कुठं कुठं लपतो मी तुला ओळखितो.
निर्धारे माग काढिता वेळ न लगे जळी बुडता, मत्स्य तळपदा लाज सर्वता सेना.
हो निर्धारे मार्ग काढित महाराज देव मासात झाला, मासात गेला पाण्यामध्ये. शंकासूर ब्रह्मदेवाचे यद चोरून नेले. ब्रह्मदेव म्हणला देवा ओ बाबा बाबा काय माझे वेद नेले, मग मी काय करणार? या जगाचा पसारा कसा चालू? थांब म्हणला. माशाचं रूप घेतलं देवानं, शंकासुराचा प्राण घेतला, ब्रह्मदेवाचे वेद ब्रह्मदेवाला आणून दिले. हो पाहिलं माणसाने म्हणले हे मासा हो इथला नव कुठला आहे बाई? हे मासा वैकुंठाचा आहे. इथल्या माशाने कामच होत नव्हतं. हनुमंतरामला मी ओळखितो.
ओ कोणी धरिता येत रूपाने कच धरित, हात पाय पोटी घालून त्याचं पाठी करीत तिन्ही बर.
प्रत्येक माणसाच्या माशाच्याच बाळा पडायला लागले. माशाच्या आम्हाला समजलंच नाही देव महाराज. आम्हाला देव समजला असता तर आम्ही एक बाई वरी करून एका गजा लाकडाला दोरा बांधून त्याला वाकडा बारीक खिळा बांधून त्याला अर्धाच काय मेस म्हणतात की शिदड म्हणतात पाण्यात सोडून त्याला पकडीतच नव्हतो आम्ही. माशाला पकडायचे प्रयत्न ते संपूर्ण दोन्ही बाहेरचे नसते माशा पकडणार, अर्धीच बाई राहते घेऊन. हो, माशाच्या पाय पडायला लागले देव, माशाच्या पाय पडायला लागले लोक. हनुमंतराय म्हणला त्याला फसविलं मला फसवितो का, मी ओळखितो तुला.
पर्वत पडल्या पाठीवरी ओळख दे तरी तेथे धरिता निर्धारी रूपांतरी पतोसी.
तिथून पळाले म्हणला इथे ओळखीला म्हणून पर्वत पडता पाठीवरी हात पाय धरिता ते दीडभर जागा आलं ना पर्वताचं वजन. मंद्र पर्वताची रई लावली, बुडायला खाली झालं कासव. कोण? वैकुंठातला देव. कासव झालं त्या पर्वताला पाठ लावले, किती वजन पडू द्या म्हणजे. महाराज आमचे लोक एवढे हुशार, आपल्या जवळ काय कासव धरायचा, जाळ्यात सापडणार नाही, कुठं सापडणार नाही. माझी एवढी हुशारी त्यांची, लांब गज आणि चाललं वाळू मध्ये. आणि मी सहजच गेलो, म्हणलं काय म्हणलं काय करायला वाळूत काय कशाला गजा नाही, इथं उचललं तिथं उचल. म्हणलं तुम्हाला काही माहित नाही. म्हणला महाराज तुम्ही आपलं जा. नाही सांगतं घरी. म्हणला कासव पकडाय लोक असो. महाराज त्याच्या पाठीवर गज लावला की त्यांना समजते की इथं कासव उकरायचे पकडायचे एवढे.
खटकन
हो महाराज लोक कासवाच्या पाय पडायला लागले देव म्हणून.
धावना धावता मागेची बेले बेले शुकर होसी वेगी दाती भोस जंती करुणा बाकीचे निवार.
म्हणले हे कासव इथलं नवं एवढा पर्वत पडला तरी इथल्या कासवाची काय ताकद आहे, एवढा पर्वताचा भार वाले वैकुंठातला आपण त्याच्या पाया पडता, कासवाच्या पाया पडायले. देव म्हणला मला इथे ओळखीला म्हणला काय भेले भेले सुकर होसे.
तेथे ओळखिता निर्धारिता भाडे पसरून या भारी गुरगुर करशी खांबा भितरी न जा केसरी होऊन ठाकसी.
हो इकडे शुक्राची उपमा दिली, आपल्या इकडे त्या शुक्राला काय म्हणतात महाराज?
डुक्कर डुक्कर
हा डुक्कर. देवाने डुकराचा अवतार घेतला, डुकराचा. माणसं पाया पडायले तर मला नाही इथं म्हणलं नाही, मला गेले का खांबामध्ये का हिरण्यकश्यपूचं पोरग पडला मरेच ना. बरेच प्रयत्न केले, विषय सांगलेला आहे, बरेच प्रयत्न केले. तिची आत्याबाई म्हणून होलिका नावाची आत्या म्हणे दादा काय तर मरत नाही का? म्हणली मारत ना, मी मारते ना, मला ब्रह्मदेवाचं वरदान आहे. म्हणला बाई मार. हो रचा लाकडाचा ढग, मोठा ढग रचला, पडला त्याला मांडीवर घेतलं, वरी बसली. लाव म्हणली आग्न, लाव म्हणल्यावर म्हणला बाई लेकानं बापाला अग्नी लावायचा हा नियम आहे. मात्र बापानं लेकाला अग्नी लावायचा नियम नाही. तुझला बाई बाईच्या हातात दिला, मोठा टेंबा पेटून लावले, ढन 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 ढन. हो पेटला, कशाला जोळ चालला बाई, तिर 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 काय, दादा वाचव, दादा वाचव. म्हणला बाई मर ना, मई वंश बुडवायच्या मागे लागलीस म्हणला, मर जळून. महाराज बाई जळून खाक झाली. प्रल्हाद नारायण हरे नारायण हरे. महाराज का म्हणलं रे प्रल्हाद?
नाक केस
अग्नी जाळी तरी नजळे ती प्रल्हाद, हरदई गोविंद मनोलिया.
पडला म्हणून या
महाराज हिरण्यकश्यपूच्या खांबामधून देव प्रगट झाले. नरसिंहाचा अवतार, बाई गड्याचा अर्ध मुंडक वाघ सिंह शरीर मुंडक शिर सिंहाचं आणि शरीर वाघाचं. या वयला दोघे मिसको लोकच काय झाले की हा.
नाक केस तिकड भारी हात धरून अंगावरी उदर सेवण्यान खागरी करती बोहरी पत्तारी.
काही म्हणायचे झोप आली नाही.
याच्यानंतर असताना करते बोरे पहिल्या ते मांडीवर घेतलं, फटकन बोट बोललं आणि हिरण्यकश्यपूला फेकून दिलं त्याला.
निर्धारता निष्कंठ होती बापुडा भिकारी रंक दिन खूप जेवण देख बाळापाशी भीक मागसी.
बळीपाशी गेला भीक मागायला, छोटू स्वरूप घेतलं, छोटू स्वरूप घेऊन बळीला म्हणला हो दे म्हणला तीन पाय भोणे. काय काय करते
बळीराजा चतुर्भारी तेजवळ कोणी निर्धारी धरून द्वारपाळ करी अध्यापवरी तिष्ठती.
बळीराजा हुशार होता. हो बळीराजा हुशार होता, त्यानं ओळखीला, म्हणला हे बरामन इतकुस दिसायला, म्हणला इथलं नव हे बरामन काही शेवळ्याचं नव, हे बरामन बाळापूरचं नव, हे बाळापूर कळमनुरीचं नव, आम्हाला इकडे जावं लागते, इकडे नाही बनत हातगावाकडे जायला, नांदेड हातगाव बनत नाही, इकडे हिंगोली महाराष्ट्र मराठवाडा महाराष्ट्र नाही, भारतातलं नव हे बरामन वैकुंठातलं आहे, ओळखीले न वैकुंठातलं म्हणला. सैदान सर हातात आले, हो पकेत पाय धरला, सोडीच ना, हो बळी पाय सोड, बळी पाय सोड. हे म्हणला का येडत लागले तुला या पायासाठी हिमालयात हो साडेचारशे वर्ष बसले, त्याच्या स्वप्नात आलं आले सायशी माझ्या मस्त्यावर पाय आले, पाय कसे सोडणार मी? नाही बळी काय मागायचं माग.
ते तुला पदाला वरसवली
देतोच ना. द्वारपाळ म्हणला, बळी ना अनेक द्वारपाळ देवाला तुले.
ते तुला पदाला वरसवली मागना मारसी घडी मग आपले मायेचे बळी निवाडी काढीसी.
तिथून पळाले, पळाल्याच्या नंतर अहो बापाने सांगितलं, ए हो माहिती म्हणगवड्यो काय चुकवती महाराज हा का रेणुकादेवी पाण्याला गेली, पूजेला पाणी आणून द्यायचे, पाणी पतीवरता दे गेले, काय तर पाणी आणायचे आपल्या पदरामध्ये, पाणी आणाय गेली, मासा माशीच्या मागे लागला, तेवढंच पाहिलं महाराज, थोडस मन पाणीची येईन पदरात आलं, आली आल्याच्या नंतर जमदग्नी रागीट माणूस म्हणला का पाणी आणलेलं आहे, पतिव्रताचा पतिव्रता भंग झालेला आहे तुला.
ए उतर. चार पोरं होते, ते म्हणले माय आहे, आम्ही माईला मारीत नाही. परशुरामला आलो होत. हो मला परशु लगेच कोराडीने मुंडकं उडीलं आणि माईला मारलं, माय माय म्हणून लढायले.
लटकीच मोकळी धाये रडतीये माये माये, लोकमंती झाले काय अप्रोपाय केवडे.
आपणच मारलं आणि आपणच लढायले. लोक म्हणतात काय झालं? लटकेच मोकलो निधाये रडसी माय माय म्हणून या. लोक म्हणले काय झालं? म्हणले माईला मारणारी इथं नाही, हे वैकुंठातलं होय.
आताच पापारोकडे किती मिळवली माकडे, सागरी तरुण या गुंडे लंका कैवाडी घेतली.
आता आता म्हणले आता किती मिळवले माकडे सागरी काय गुंडे तारोनिया गुंडे.
तारुण्य तारुण्य गुंडे
आता गेलेले लोक सांगतात, आता म्हणले पाषाण तिथं हो पाण्यावर तर आताच म्हणले हनुमान आहे. किती नाटकी देव आहे महाराज, किती नाटकी देव आहे. आणि महाराज सांगायचं देवाने किती अवतार घेतले, कसे घेतले? हो जलचरामध्ये दोन अवतार घेतले, पाण्यामध्ये मच्छी आणि कच्चे, जनावरांमध्ये दोन अवतार घेतले, सुकर आणि नरसिंह. हो ब्राह्मणामध्ये दोन अवतार घेतले, वामन आणि परशुराम. आणि आता क्षत्रियामध्ये दोन अवतार आहेत, राम आणि कृष्ण. आणि मोरी होणारे दोन अवतार, असे दहा अवतार भगवंताने. हनुमंतराय म्हणले किती जरी फसवलं जगाला फसवलं, मी ओळखल्याशिवाय राहत नाही. चालवून पुढच्या
करोन या मारण मारविला लक्ष्मण, शरणागता विभीषण तोही सांडून पळालासी.
ए का रण केलं, भांडण केलं. भांडण कोणासाठी केलं? तुझ्या बायकोसाठी म्हणले नाही, तुझ्या बायकोसाठी म्हणून म्हणले नाही. माझं भांडण केवळ सीतेसाठी होतं ना. भांडण केलं, मोठं रण केलं आणि लक्ष्मणाला रणाच्या ठिकाणी पाळलं आणि इथं पळून आलास का? रामाला भरताला राम म्हणून बोलायले.
तू राम मी मारुतीला पडून चाले माझ्या परती, उठ चाल शीघ्र गती उर्मिला पती उठवावया.
तू राम मी मारुती लपले नतले मज पासे, आ उठ चाल शीघ्र गती. चला म्हणलं लवकर.
घे ओली मोहाची पुंजी घेऊन या दिनवर्ती, कोण म्हणून माझ्या प्रती पुसोनी चेती आलासी.
मवाची वरती घेतली तर मला ती विचारायला असेल, कोण आहेस, कशाला आलास, हा तुला शेपूट कशी आहे, काय म्हणून इथं आलास, पर्वत कशाला न्यालास, मलाच विचारायला का?
एक उरलाशे रावण त्याशी मारिताना लगे क्षण, नेता पुच्चा बांधून येणे सत्य जाणशी रामा.
एक वरला असे रावण त्या मारतान लागे क्षण.
एकच रावण वरला, एकच रावण, त्याला त्याला मारा किती टाइम लागणार आहे?
सोडविले सीता सुंदरी सुर सोडवले निज गदरी सुरवराजे जे जे कार्य अयोध्या नगरी परवेशो.
नाही जर आला तर तुला शब्दामध्ये बांधून नेईल आणि त्याला मारीन. सीतेचं बंधन सोड, सीतेला सोडवील आणि आईला चला.
इतके केला सर्वता तू झळवले मी रघुनाथा वाया चुकू नको आता उठ तत्वता जाऊ तेथे.
एवढे केले विनय रघुनाथा, हो नाही सोडायचा, आता टाइम घेऊ नको बाबा, चल.
दुर्लक्षण नव्हे तेने स्वामी त्वास बाधा पावे ऐशन धरावे राघवे वेगी निघावे युद्धासी.
असं नाही केलं तर स्वामीशी बाधा लागेल.
तू युद्ध धर्मसाठीचे दूषण लागले सूर्यवंशाशी आणि सकाळचे बारावीशी हत्या घेशी नित्य माता.
अ तू दुसऱ्याला सांगतो झाली दुसऱ्या दुसऱ्याचं बा, हो दुसऱ्या लागेल तुला.
पूर्वी शिष्टाईच्या वेळेस जुने दोन्ही गोळांगुळे एकाचे पाप बळे दिने सकळे केळी मारू.
अरे पूर्वी असताना शिकायच्या वेळेस हो त्याला मारू लागले, गाव जळले, त्यावेळेस पण आला, मारू नका म्हणला. चला
ऐसा कृपा रघुनाथा नवी संभिप्रीत भक्ता ते सकळ निसाणिता दयाळुत्व काय झाली.
काय झाली तुझी दया? त्यावेळेस दया होती ना, आता लक्ष्मणाला सोडून कुठे गेली दया?
स्वर्गी चिंतीची सुरवर रावण मारला रामचंद्र बंद सोडला समग्र निरंतर वाट पासी.
स्वर्गीय हा स्वर्गीय असणार देवा असणार सुरुवाती विचार करतात की रावण मारील रघुवीर, रावणाला राम मारील, आमचं बंधन सोडेल.
ऋषी वाल्मिकाचे भाषे रागताची सुरस राम आणि रावणास त्या बोला सदाच करे.
राम जन्माच्या अगोदर हजारो वर्षाने ऋषी वाल्मिकाने रामायण लिहिले, त्या रामायणामध्ये लिहिले की राम रावणाला मारेल. मग हे खोटं करतो का बाबा?
परती पाहावे वेदासी संरक्षावे पुराणासी दुलंगावे ऋषी वचनासी प्रतिज्ञा ऐसी श्रीरामा.
हो पुराणाचं रक्षण कर, पुराणाचं रक्षण कर. चला महाराज.
ते प्रतिज्ञा साध करी रावणाचे जीवे मारी शरणागता कैवारी निर्भक्ता करी उल्हास.
ते प्रतिज्ञा साध करे रावणा ते जीवे मारे. हे साध कर कोणाला? भरताला राम म्हणून हनुमंत राबवला.
अशोक वनके माझारी अडकली सीता सुंदरी ती सोडून झडकरी अभिषेक करी बिभीषणा.
ए रामा, अशोकवनामध्ये सीतादेवी अडकलेली आहे. अशोकवना माझेरी अडकले सीता सुंदरे, तिथं सोडून बंधन सोड, तिला मोकळं कर बाबा.
तुझी आन रघुनाथा पावले न घालवे सर्वता तुझी आम्ही सकळवता सरता भूमी भार.
तुझी आण हे रामा, तुझी आण रघुनाथा पाऊल न टाकावे सर्वता, मी एक पाऊल सुद्धा जाणार नाही. चला महाराज.
किती पाशी निर्वाण काय साथी धरशी मौन तुझ विन्न करी गमन येथे प्राण आता सांडिना.
किती निर्वाण बाजू, किती निर्वाण असणार आहे, किती पाहतोस? हो
नमन तुझ्या पायाशी लोटांगण चरणाशी बहु झालो कासा विशिरानी युद्धाशी न चढता.
हा नमस्कार नमन तुझ्या पायासे लोटांगण घातलं, कासावीस झालो. कोणाला? राम म्हणून भरता मोरे.
आसरू आले तोही डोळा मागातले कापती चळचळा सर्वांगी शोध कल्लोळा चालता कपी विकळ जाऊ पाये.
चल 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 गात्रे कापायले शरीर, चल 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 कापायले काय करतात?
राजा रामचंद्र भगवान की जय, हनुमान की जय.
भगवान की जय, पवन पुत्र हनुमान की जय.
घ्यायचा का राहिला तेवढा?
सत्तर वया राहिले, चला.
बापरे.
एवढं शोध करा.